नमस्कार, पिंकी मराठी सुगरण या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पौष्टिक आणि स्वादिष्ट पारंपरिक पद्धतीची खपली गव्हाची खीर साध्या सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. चला तर मग रेसिपी पाहूया. एक मोठी वाटी खपली गहू घेतलेले आहेत. हे खपली गहू बाजारामध्ये सहज मिळतात. हे खपली गहू लालसर आणि चवीला गोडसर असतात. पूर्वीचे लोक हे गहू सडून किंवा कांडून घ्यायचे, पण आज आपण मिक्सरचा वापर करून यातील कोंडा काढून घेणार आहोत. एका बाउलमध्ये खपली गहू घेतलेले आहेत. थोडेसे पाणी शिंपडून गहू ओलवून घ्यायचे आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दहा पंधरा मिनिटे प्लेटनं झाकून ठेवायचं आहे. गहू ओलसर केल्यामुळे यातील कोंडा लवकर निघतो आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये खपली गव्हाची भरड करून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद करत खपली गव्हाची भरड करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. एका ताटामध्ये खपली गव्हाची भरड घ्यायची आहे आणि त्यातील कोंडा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे त्यातील कोंडा काढून घ्यायचा आहे. गहू चांगलं स्वच्छ करून घ्यायचं आहे. गव्हातील कोंडा आपण काढून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे खपली गहू आपले खिरीसाठी तयार झालेले आहेत. एका बाउलमध्ये गहू घेऊया. त्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्यामुळे गहू छान असे मऊ होतात. एका प्लेटने झाकून ठेवायचा आहे अर्धा तास. अर्ध्या तासानंतर गहू आपले छान असे मऊ झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. गॅस चालू करून गॅसवर कुकर ठेवलेला आहे. हे गव्हाचे मिश्रण कुकरमध्ये घ्यायचे आहे.
एक दोन ते तीन चमचे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घातल्यामुळे खीर छान अशी घट्ट होते. यामध्ये एक तांब्या भरून गरम पाणी घेतलेलं आहे. एक अर्धा इंच पाणी वर ठेवायचं आहे. कुकरचं झाकण लावून एक दोन शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. कुकरच्या दोन शिट्ट्या करून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण एका कढईमध्ये दोन चमचे तूप घ्यायचे आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते अशा प्रकारे तुपात तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता. ड्रायफ्रूट्स आपले तळून झालेले आहेत. कुकरमध्ये एक ग्लास गरम पाणी घेतलेले आहे. ओल्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, वेलची घेतलेली आहे, जायफळ घेतलेली आहे खिसून, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे तुपात तळलेले, थोडेसे मीठ घेतलेले आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणखीन एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हा एक व्हिडिओ माझा डिलीट झालेला आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाही. जे काही साहित्य टाकलेले आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. पौष्टिक आणि स्वादिष्ट खपली गव्हाची खीर आपली झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. खिरीचा खूप छान सुगंध सुटलेला आहे. ही खीर दुधासोबत खूपच टेस्टी लागते. खीर फ्रीजमध्ये ठेवली तर दोन दिवस व्यवस्थित राहते. अतिशय पौष्टिक, स्वादिष्ट, पारंपरिक पद्धतीने खपली गव्हाची खीर आपली झालेली आहे आणि पावसाळ्याच्या ऋतूमध्ये गरम गरम खीर खाण्याची मज्जा वेगळीच असते. तुम्ही नक्की करून बघा. आजची खपली गव्हाची खीर कशी वाटली नक्की करून बघा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.